नमस्कार यूट्यूब फॅमिली, आलोय बघा शिरड हिंडवायला. हिला काढायला लावले गावात. लय ऊन कडक पडलंय बघा. ही चौकडं आमच्या पाऊस पडतोय, पण मध्येच एवढा पाऊस पडत नाही. नुसतं ऊन कडक पडलंय बघा. बघा इथं आणली शिरड हिंडवाय, मध्येच घातली. शिरडाची मालकीन ते गावात काढायला लागली म्हशीला.
मी मालकीन आणि तुम्ही कोण?
मालक.
आणि मग कसं म्हणताय शरडाची मालकीन?
अगं मालकीन आणि मालक बदल आहे.
काय मालकीन करा का ना, पण मोकळे मालक मालकीन म्हणता का ना काय नाही
भरलेली मालकीन म्हणू का?
तर भरलेली अजून.
होय.
हम्म.
त्या शेरड्या आपल्या चराय चालू आहे त्या, आणि हे जे गावात काढायचं चालू आहे.
पण त्यांनी का ब- तोंड बंद ठेवा, <laughs> त्यांनी तोंड बंद ठेवा, चरायला सोडलंय त्यांना रान.
हम्म हम्म आणि हे जे त्यांच्या असं कडेन गावात काढायला चालू आहे मसरायला.
गवत बी काढायचं चालू आहे आणि आता पेरणी आली, रान साफसफाई करायचं चालू आहे,
साफसफाई पाहिजे कडन इकडून तकडून, बरोबर चुकीचं होय काय?
म्हणून म्हणून काढते बा गवत.
हां टाका बघा, ही शर्ट पळते ती. काय त्यांना कुठं खा
मागत जाते ती.
कुठं खावं काय कळणार. छाक ओ ओ हो.
आता तुम्ही मागं येणार की तुम्हाला भेटेल.
होय, तुझं काय चाललंय काय नाही?
हम्म. माझंही काय गवत काढायचं चालू आहे, म्हशीला बी होईल गवत, आपलं रानच्या रान स्वच्छ होईल म्हणून काढते गवत.
हां होय,
हम्म.
बर बर बर.
आता हे सगळं रान स्वच्छ
अगे नुसतं वारं सुटलंय अगं, पाऊस इकडं चालू आहे तो का. ही वर नुसते ढगाळा पण खावा, खाली पाऊस कसला चालू आहे बघा तो का.
येतो येतोय पाऊस, पावसाच्या वेळेस पाऊस पडलच की राहतोय पडायला.
आ
पावसाच्या वेळेस पाऊस पडलच की राहतोय पडायला.
हम्म बरोबर आहे.
रान साफसफाई करून ठेवलं म्हणजे पटकन परत पेरा येतंय. ह्याच्यात लावायचं आता ह्या वर्षी लसूण, लसूण कांद वांगी असं लावायचं ह्यात.
ह्या वर्षी लसूण आपल्याला द्यायचं आहे का पाचशे रुपये किलो ना.
होय
मग हे सगळं आधी दोन चार गुंठ लसूणच लावायचं बी आणून सगळं.
होय होय.
शिळी तकड गेली हाती का नाही गेली होती.
शिर्डी तुम्ही राखायला म्हटलं तसंच करणार, लोकांच्यात जाणार.
नाही नाही, लोकांना आपलं आपलं खाते, लोक लोकच काय खाते.
बांधाला खाते पण त्याचं काय सांगावं. शेरड
हं कडी आतलं ते गावात सगळं खाली बाजूच.
गवत शेजारीच काढायला लागतंय आता, हे मोकळंच करायला. नंतर शेरडा, तर ही शेरडा आणली का नाही, शेरडा संग लसूण काढायचं सगळं गावात.
मसरांना बी होतंय घरी आणा येत नाही का मग.
बघा तिन्ही बी शर्ट ही ना, तिन्ही बी ही झालेली गावणीत ना, ही
हा गाबणी ती चार एक इली या
एक इली है ना.
चार गाबणी पुढच्या महिन्यात हो येते ती आता.
सगळे संकटच संकटच आहे मागं मोर थोडं थोडं.
दहा बारा दहा बारा दिवसाचा फरक आहे.
बरं झालं पाऊस वगायला येते है ना, किचकिचीत नाही
हा नाही लय वैताग असतो पावसाळ्यात, पोट भरत नाही ते दूध परत नाही मग करडास आणि
आहे का नाही. चाक्या ते हा ना जरा दगड तिकडं.
तिला आयतं काढलेलं खायचं आहे काय मग काय तर
होय आयत्यावरची मला दिसते वाटतं ती, आयत्या खाण्यावरची शिळी आहे ती. तो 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 आयत्या गावात खाते पण चांगलं गावात खावटत नाही तिला, ताजं ताजं.
गेली का
हा दगड माग ना.
दुधाची टेस्ट बदलू दे एखाद दिवस.
<laughs>
हे गवत काढून एवढं आलं
होय
रानच गवताची लय.
नाही पावसाच्या पडत गेल्यामुळं गवताला हे वारा गावलं ग सगळं, ग्रीप गावली आहे का नाही.
हम्म लय गवत
अहो माप नाही एवढा एवढं गावात झाले ने कशी म्हणते गावात फुल गावात आहे त्यातलं की सगळं काढून शिरडांना बी गावलं जुंधळा आयतं खायला, हराळे वगैरे खायला येतं ना एक नंबर आहे तसं.
ते खाते ते शेंड खाऊन झाले आता त्याच्यात हिंडण्या त्याच्या फिरकण्या.
होय.
आता मी इथं बसली म्हणून नाही जाऊन तिथं करते नाही तिकडं चल म्हणते ते वर फिरीवर.
<laughs> तर दोन वाजता सोडली तो,
दोन वाजता सोडले तरी.
दोन चार तास झाली सोडून.
होय
हा
होय मसरासनी घातलं व दोन वाजता सोडले ते म्हणजे मसरासनी नेऊन गावात घातलं काढून
नव एवढ्या उशीर पळत इकडं तिकडं
बागात ना सगळ्या आणले ते त्या इथं जरा थांबली पुन्हा परत बागात न हिंडायला लागली.
हा
म्हणलं तर तुम्ही खवळ जरा बागात हिंडाली म्हणजे म्हणून हाणली इकडून हाणली का तिकडून तिकडून हाणली आहे. आता चरायला लागली.
हम्म बरोबर आहे. ह्या बागात जाते जवळच्याच बी का मोठ्या
काय म्हणला शर्ट माझा कुठं टाकला?
मोठ्या बागात का बारक्या? देऊ का शर्ट का असलं दोन तीन लागतात आणायला आमच्या टेलर.
मच्छर चावते मच्छर चावते तर म्हणून घालायचं.
हा आहे तर अहो सिटीत एवढं मच्छर नाही तेवढं आमच्या मळ्यात मच्छर आल्या तर पुन्हा आणून सोडल्यात काम आहेत.
<laughs> कुणी कशाला आणून सोडतंय
हा मग मग कसं काय एवढं आलेत मच्छर?
त्यांना काय आता एका आलं असते ते पहिलं. आणि घाण पण आता जास्त वाढते ना गावाला बी, त्याच्यामुळं येलतारच लय यायला लागले सगळीकडे.
हा येलतार एक नवीनच आले कुठले काट गावात एक येलतार.
आळी
हम्म
मी सीताफळ नेलेली मग अशी घरी ठेवली, आज ठेवली का नाही तुम्ही?
हम्म बाहेर चुलती का आता?
मलाच आठवण आता कुठे ठेवली, पण ठेवली होती मी.
शर्ट तर काढून ठेवली होईल ते दिसलंय ते काय
हा दिसली नाही ती कुठं नाही.
नाही. सीताफळा सीझन चालू झालाय बघा आता. कोणाला सीताफळ पाहिजे त्याने आमच्याकडे मिळत बघा ऑनलाईन पद्धतीनं.
होय
हम्म हिरवी देणार, तुमच्या घरी गेला जाऊस तर पिकणार का चिकल होणार.
तुमच्याकडे का बाग आहे ऑनलाईन द्यायला? बाग असल्यावर का ऑनलाईन दे येते.
मित्रांनो कोणाला सीताफळ पाहिजे त्याने से फोन करा बघा, खाली लिंकवर नंबर देतोय.
यांना लस खायला
काय
सीताफळ ऑनलाईन द्यायला लागले आता.
हां <laughs>
पहिल्यांदाच आज मी पहिल्यांदाच ती पण मी बघितली म्हणून तोडली मी, आणि ती बी ती ऑनलाईन द्यायला चालली आता.
गावलेली तेवढी वे
एकच झाड आहे आमच्यात, वडे नाही ते पण कोण हुडकाय जाय त्याला.
चालू केला बघा गावता दणका चालू आता हिनं. आता मस्त फुगून आता टमच होते. दोनोरा जाऊ देऊ नको, दोनोरा गेला काय होईल, कडू होईल दूध सगळं.
तुम्हीच खाणार आहे दूध असं
नाही खाल्लं नाही खाल्लं नाही.
हा खाल्लं नाही
रात्री निलेश सर घरात घरी गेलो, मटण आणलं त्यानं जेवायला.
होय.
हां जेवलो.
मला कसं बोलवलं
दोघा तिघाचा फोन आला आला का त्यात जेवायला कवा गेलता म्हणून.
होय?
रात्री गेलतो म्हणलं.
मला कसं नेलं नाही मग?
हां
मला कसं नेलं नाही जेवायला?
तुला वे अंधार पडला होता का मग तुला ने वैजडात लाईट लावून तुला नेला पाहिजे, तेवढ्यात अंधार पडला सगळा.
हा होय अंधार बी दिसत नाही मग.
हम्म
हो का मच्छर चावायला लागलं सगळं.
हम्म
तर चला आता मला लय ही व्हिडिओ चालू असल्यामुळं धडकाम बी करायला धड बोलाय बी ना, म्हणून म्हटलं जरा बसती बोलती आणि मग काम करते. तो का शेरड्या बी टवकारले त्या घरी जायला, पण ते काय मालकीन बसली आणि कसं जायचं असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
ते माझ्याला संग लय ही असते त्यांना, त्यांचं म्हणणं मला कळतं बरोबर, त्यामुळं ते काय हलं ना द्या. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.